जायफळ हा ऑलराऊंडर असलेला एक मसाला पदार्थ आहे. जायफळाचा वापर शतकानुशतके आपल्या स्वयंपाक आणि औषधी वापरामध्ये वापर केला जातो. जायफळ आपल्या स्वयंपाकाला, आपण बनवलेल्या पदार्थाला चव तर देतेच, सोबत आपल्याला आपल्या शरीराला आरोग्य देखील प्रदान करते. तर हे जे जायफळ आहे ते ॲक्च्युली जायफळाच्या झाडाचं जे बी असतं त्यालाच आपण जायफळ असे म्हणतो. जायफळाच्या झाडाचं ज्या बिया असतात त्यातला आतमधला जो मगज असतो तो जायफळ असतो आणि त्याच्यावरची जी साल असते तिला आपण जायत्री असे म्हणतो. जायफळामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल असे बरेचसे गुणधर्म आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सुगंधी मसाल्याचं म्हणजे जायफळाचे काय आरोग्यदायी गुणधर्म आहेत, काय आरोग्यदायी उपयोग आहेत, कोणत्या व्याधीवर कशा प्रकारे घ्यावा, किती मात्रेमध्ये ह्या जायफळाचे सेवन करावे, या सर्वांबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गरम मसाला बनवताना जायफळाचा वापर प्रत्येक घरामध्ये केला जातो किंवा छानपैकी तांदळाची खीर असो, दुधाची खीर असो, बासुंदी असो, यामध्ये ह्या जायफळाचा वापर आवर्जून केला जातो. परंतु ह्या जायफळाचा वापर ह्या अशा गोड पदार्थांमध्ये किंवा मसाल्यामध्ये का केला जातो याच्या मागे देखील कारण आहेत. सगळ्यात आधी आपण बघूयात की जायफळाचे काय आरोग्यदायी गुणधर्म आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत.
जायफळाचा उल्लेख आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या नावांनी आला आहे. जातीफल, मालतीफल, मालतीसुता, कारण की ह्याला एक वेगळ्या प्रकारचा सुगंध असतो म्हणून मालती म्हणजे चमेली आणि सुगंधाचे प्रतीक जे आहे म्हणून तिला मालतीसुद्धा असे देखील म्हणतात. सुगंध नावाने देखील तिचा उल्लेख आला आहे. जायफळामध्ये beta pinene, alpha terpene, safrole, methyl eugenol यासारखे बरेचसे ॲक्टिव्ह एजंट आहेत. आयुर्वेदानुसार जायफळाची जी रस आहे, चव आहे ती तिक्त म्हणजे थोडीशी कडू आणि कटू म्हणजे तीव्र सांगितली आहे. जायफळाचे गुणधर्म सांगताना जायफळ हे लघु म्हणजे पचायला हलके सांगितले आहे, तीक्ष्ण आहे म्हणजे भेदक आहे. त्यानंतर त्याचा विपाक हा कटू सांगितला आहे म्हणजे पचनानंतर त्याची चव ही तिखटामध्ये बदलते. त्याचं जे वीर्य आहे ते उष्ण सांगितलं आहे. तिन्ही दोषांवर त्याचा परिणाम बघितला जातो. तर आपल्या शरीरातील कफदोष आणि वातदोष संतुलित करण्याचं काम हे जायफळ करते. म्हणून बऱ्याचशा वाताच्या आणि कफाच्या व्याधींमध्ये ह्या जायफळाचा वापर केला जातो. जायफळ हे कामोत्तेजक, पोटासंबंधीच्या तक्रारी तसेच वेदनाशामक, भूक वाढवणारे आणि बरेचसे त्वचाविकार कमी करणारे देखील आहे.
भावप्रकाश निघंटूमध्ये ह्या जायफळाचे वर्णन करताना जायफळामध्ये पाणी शोषणाचे, कोरडे करणारे, थुंकीचे शोषण करून घेणारे असे गुणधर्म आहेत असे सांगितले आहे. म्हणून ज्यांना सर्दी, खोकला, दमा, इरिटेबल बाउल सिंड्रोम, अतिसार यासारखे विकार आहेत यामध्ये जायफळाचा अतिशय चांगला उपयोग बघितला जातो. जायफळ हे पचायला लघु आहे म्हणजे हलके आहे. तृष्णापह म्हणजे बऱ्याच जणांना खूप तहान लागते, पाणी पिलं तरीसुद्धा सारखी तहान लागत असते. तर अशा वेळी जर तुम्ही थोडंसं जायफळाची पावडर मधासोबत चाटली तर वारंवार लागणारी तहान कमी व्हायला मदत होते. वक्त्रक्लेधारा म्हणजे तोंडाचा अतिकृशपणा आणि ओलावा दूर करण्यासाठी हे जायफळाचं चूर्ण अतिशय उपयुक्त ठरतं. वक्त्र दुर्गंधेहरा, वक्त्र म्हणजे तोंड आणि दुर्गंधी म्हणजे जो तोंडाचा श्वासाचा दुर्गंध येत असतो. तर बऱ्याच जणांना श्वासाचा दुर्गंधाचा त्रास असतो, तर अशा वेळी हा दुर्गंध कमी करण्यासाठी देखील ह्या जायफळाचा उपयोग केला जातो. अर्तिजित, अर्ती म्हणजे घशामध्ये दुखणं. तर बऱ्याच जणांना सर्दी खोकलाच्या सुरुवातीलाच घशामध्ये खवखव होत असते, वेदना होत असतात. तर अशा वेळी जर तुम्ही जायफळाचा वापर केला तर घशाची दुखी कमी व्हायला देखील मदत होते. आपल्या शरीरातील वाढलेल्या वातदोषामुळे जर अतिसार झाला असेल, वारंवार शौचाला होत असेल, पाण्यासारखी संडास होत असेल तर अशा वेळी ह्या जायफळाचा वापर अतिशय चांगला ठरतो. पोटासंबंधित तक्रारीमध्ये देखील जायफळाचा वापर केला जातो. जायफळ हे वृक्ष सांगितले आहे म्हणजे कामोत्तेजक सांगितले आहे. पचनशक्ती सुधारणारे म्हणजे दीपन कार्य करणारे आहे. हृदयाची शक्ती वाढवणारे आहे. हृदयासाठी उत्तम म्हणजे हृदय सांगितले आहे. तसेच रोचन म्हणजे रुचिकर, चव सुधारणारे, भूक वाढवणारे सांगितले आहे. ग्राही आहे. ग्राही म्हणजे जायफळ हे वमीहर म्हणून सांगितले आहे. म्हणजेच जर तुम्हाला उलटी, मळमळ यासारख्या तक्रारी असतील तर ह्यामध्ये जायफळाचा वापर करावा. जायफळ हे श्वसनसंस्थेवर देखील अतिशय उत्तमरित्या काम करते. श्वासहर म्हणून देखील ह्या जायफळाचा उल्लेख केला आहे. जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, दम्याचा त्रास असेल किंवा COPD असेल किंवा श्वसन संबंधित कुठलाही विकार असेल तर अशावेळी ह्या जायफळाचा वापर करावा.
जायफळ हे शोषहर सांगितले आहे. बऱ्याच जणांना सारखा अशक्तपणा असतो किंवा डिहायड्रेशनमुळे अशक्तपणा आलेला असतो, तर अशा वेळी ह्या जायफळाचा वापर करण्यास सांगितलं आहे. जायफळ हे सर्दीवर अतिशय उत्तमरित्या काम करतं. जर तुम्हाला ॲलर्जिक रायनायटिस असेल, वारंवार सर्दी होत असेल तर अशा वेळी ह्या जायफळाचा वापर करावा. जायफळ हे हृदरुज कमी करणारे सांगितले आहे. हृदरुज म्हणजे जर तुम्हाला हृदयासंबंधी काही दुखणे असेल, हृदयाच्या ठिकाणी वेदना होत असतील तर अशा वेळी ह्या जायफळाचा वापर करण्यास सांगितले आहे. बऱ्याच जणांना रात्रीची व्यवस्थित झोप येत नाही किंवा झोप ही शांत नसते, मध्ये जाग येते किंवा दचकून उठतात, त्यानंतर झोप येत नाही, तर अशा वेळी तुम्ही झोपेच्या गोळ्या न खाता ह्या जायफळाचा वापर जर केला तर झोप चांगली येण्यास मदत होते. बऱ्याच पुरुषांमध्ये ऑलिगोस्पर्मिया म्हणजे शुक्राणूंची संख्या कमी असल्यामुळे इन्फर्टिलिटी बघितली जाते, तर स्पर्म काउंट म्हणजे शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी ह्या जायफळाचा वापर अतिशय उत्तम ठरतो. शतकानुशतके आपल्या फेस मास्कमध्ये जायफळाचा वापर स्त्रिया करतात, तर ह्या फेस मास्कमुळे आपला जो चेहऱ्याचा रंग आहे तो उजळण्यास मदत होते, आपलं नैसर्गिक कॉम्प्लेक्स सुधारण्यास मदत होते. म्हणून ह्या जायफळाचा वापर आवर्जून करावा. जायफळ हे वर्णकृत सांगितले आहे, म्हणजे आपला जो रंग आहे तो उजळ करण्यासाठी जायफळ हे अतिशय उत्तम काम करते. बऱ्याच जणांना सूर्यामुळे सनमुळे सन टॅन होतं, स्किन टॅन झालेली असते, चेहऱ्यावर काळसरपणा आलेला असतो. अशा वेळी जर तुम्ही गाईच्या दुधामध्ये हे जायफळ उगाळून त्याचा गंध काढला तर तो गंध आपल्या पूर्ण चेहऱ्याला लावावा किंवा ज्या ठिकाणी काळसरपणा आहे त्या ठिकाणी लावावा, त्यामुळे आपल्या चेहऱ्याचा, आपल्या त्वचेचा रंग सुधारण्यास मदत होते. बऱ्याच स्त्रियांच्या चेहऱ्यावर मेलॅस्मा म्हणजे वांगाचे डाग असतात. हार्मोनल चेंजेसमुळे किंवा सूर्याच्या उष्ण तीक्ष्ण किरणांमुळे देखील अशा प्रकारचे डाग बघितले जातात. तर यासाठी तुम्ही गाईच्या कच्च्या दुधामध्ये जायफळ उगाळून घ्यावे आणि जी ती पेस्ट तयार होते ती पेस्ट आपल्या संपूर्ण चेहऱ्याला लावावी, त्यामुळे वांगाचे डाग कमी व्हायला मदत होते, चेहऱ्याचा कॉम्प्लेक्स सुधारण्यास मदत होते. ही जी पेस्ट आहे ती आपली जी लव आहे त्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे खालून वर अशा पद्धतीने लावावे किंवा कोणताही लेप अशाच पद्धतीने लावावा, जेणेकरून त्या लेपमधील औषधांचे गुणधर्म हे आपल्या त्वचेमध्ये ॲब्झॉर्ब होतील आणि त्याचा फायदा आपल्या त्वचेला होईल. ज्या प्रकारे जायफळाची पावडर, जायफळ हे सर्व आरोग्यदायी फायदेशीर आहेत, तशाच प्रकारे जायफळापासून बनवलेलं इसेन्शियल ऑइल देखील तेवढंच उपकारी आहे.
जायफळाचं तेल हे उत्तेजक असून भूक वाढवणारे आहे, पचनशक्ती सुधारणारं आहे. ज्या लोकांना जीर्ण अतिसार आहे, म्हणजे 15-20 दिवसांपासून पातळ संडास होत आहे, संडासीमध्ये आव पडत आहे, अशांसाठी जायफळाचं तेल अतिशय उत्तम काम करतं. तसेच ज्यांना अपस्मार म्हणजे फिट्स येतात अशा लोकांसाठी देखील जायफळाचं तेल हे अतिशय उत्तम ठरतं. जायफळाचं तेल हे पोटदुखीवर तसेच सांधेदुखी, गुडघेदुखी यावर देखील अतिशय उत्तम काम करतं. नैराश्यासाठी सुद्धा जातीफळ म्हणजे जायफळ हे अतिशय उत्तम काम करतं. जसं की जायफळ हे कामोत्तेजक सांगितलं आहे, झोप आणणारे सांगितलं आहे, मन शांत करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे उदासीनता दूर होऊन आपलं मन शांत करण्यासाठी उत्तम ठरतं. बऱ्याच वेळा ह्या जायफळाचा वापर अश्वगंधाच्या पावडरसोबत केला जातो. जर तुम्हाला मधुमेह असेल, रक्तातील साखरेची पातळी वाढली असेल तर अशा वेळी अश्वगंधासोबत तुम्ही जायफळाची पावडर देखील जर घेतली तर साखरेची पातळी कमी व्हायला मदत होते. याशिवाय यकृत आणि हृदयाचं कार्य व्यवस्थित करण्यासाठी देखील जायफळाचा वापर हा अश्वगंधाच्या पावडरसोबत केला जातो. ज्या लोकांना झोप येत नाही, सतत तणाव असतो, अशा लोकांसाठी सुद्धा अश्वगंधा चूर्ण हे जायफळासोबत दिलं जातं. अश्वगंधा हे चिंता आणि नैराश्यावर उत्तम काम करते आणि जायफळ तणाव कमी करण्यासाठी उपयोगी ठरतं, झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी उपयोगी ठरतं. म्हणून ह्या दोघांची पावडर जर तुम्ही रात्री झोपायच्या आधी घेतली तर त्याचा चांगला फायदा बघितला जातो. कामोत्तेजक क्रियाकल्पांमध्ये देखील अश्वगंधा हा वापरला जातो, तर त्यामुळे यामध्ये जर तुम्ही जायफळ जरी ॲड केलं तर त्याचा अधिक फायदा बघितला जातो. जुन्या काळी देखील जेव्हा आपण पान खायचो तेव्हा जायफळाचा वापर त्या पानामध्ये केला जायचा. अशा प्रकारे घेतलेले औषध किंवा पान हे कामोत्तेजक, ज्ञानेंद्रियांना ऊर्जा देणारे, कार्यक्षमतेच्या चिंतेमुळे उद्भवलेल्या लैंगिक विकारांमध्ये अतिशय उपयुक्त ठरते. आता आपण बघूयात की ह्या जायफळाचा वापर किती मात्रेमध्ये करावा, कसे घ्यावे. तर प्रौढ व्यक्तींसाठी जायफळाचा डोस हा दररोज 50 ते 70 मिलीग्रॅम इतका असतो, म्हणजे जवळपास एक चिमूटभर तुम्ही जायफळाची पावडर घ्यावी. आणि अश्वगंधाच्या पावडरसोबत जर घेणार असेल तर अश्वगंधाची पावडर 1 ते 3 ग्रॅम ह्या प्रमाणात घ्यावी. असं मिश्रण तुम्ही सकाळी संध्याकाळी 2 वेळा घेऊ शकता किंवा 100 ग्रॅम अश्वगंधामध्ये तुम्ही 2 ग्रॅम जायफळ पावडर मिक्स करून ठेवावी आणि मग ती सकाळ संध्याकाळ घ्यावी.
तर अशा प्रकारे ही जायफळ आपण विविध विकारांमध्ये वापरू शकतो. आणि याच्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे पाचन संस्था. तर आपल्याला भूक लागत नसेल किंवा पचन व्यवस्थित होत नसेल, अपचनाच्या तक्रारी असेल, पोटफुगीचा त्रास असेल किंवा यकृतासंबंधी काही विकार असेल तर यकृत उत्तेजक करण्यासाठी देखील ह्या जायफळाचा वापर केला जातो. यासाठी तुम्ही जायफळाचं चूर्ण अगदी चिमूटभर हे तुम्ही कोमट पाण्यासोबत घ्यावे. त्यानंतर जर तुम्हाला श्वसन संस्थेबद्दलच्या काही तक्रारी असतील, जसे की सर्दी, खोकला, दमा यासारखे विकार होत असतील तर जायफळ हे उष्ण असल्यामुळे आपल्या शरीरातील अतिरिक्त कफ बाहेर काढण्याचं काम करतो. जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, वारंवार सर्दी होत असेल तर यामध्ये कफ पातळ होऊन बाहेर पडण्याचं काम ही जायफळ करते. तसेच ज्यांचा घसा दुखतो किंवा सर्दीमुळे आवाज बदलतो किंवा घशाला सूज येते म्हणून आवाज बदलतो किंवा जे लोक गायक आहे त्यांना रोज गायनाचा सराव करावा लागतो आणि त्यामुळे कधी कधी आवाज बसल्यासारखा होतो, अशा लोकांसाठी देखील जायफळ हे अतिशय उत्तम ठरतं. तर तुम्ही यासाठी खायच्या पानामध्ये जायफळाचा थोडासा तुकडा, सुपारीसारखा तुकडा टाकावा आणि तो चघळत राहावा किंवा जातीफलादी चूर्ण यासारखे जायफळ असलेले औषधी आयुर्वेदिक मेडिकलमध्ये उपलब्ध असतात, ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मज्जासंस्थेवर देखील आपण जायफळाचा वापर बघितला तर मज्जासंस्थेचे बरेचसे विकार हे वाढलेल्या वातदोषामुळे होत असतात आणि जसं की आपण आधी बघितलं की जायफळ हे आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष कमी करण्याचं काम करतं. जर तुम्हाला एपिलिप्सी असेल, निद्रानाश असेल, सांधे दुखत असेल किंवा नैराश्य असेल किंवा नर्वमुळे तुम्हाला कुठल्या प्रकारच्या वेदना असतील तर त्या वेदना देखील कमी करण्याचं काम हे जायफळ करतं. तर यासाठी तुम्ही जायफळाचं तेल ज्या ठिकाणी वेदना होतात त्या ठिकाणी लावू शकता. जसं की तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल तर अशा वेळी जायफळाचं तेल किंवा जायफळापासून बनवलेलं इसेन्शियल ऑइल किंवा त्याचं लिनिमेंट तुम्ही ज्या ठिकाणी वेदना होतात त्या ठिकाणी लावू शकतात. डोक्याला याचा लेप करू शकतात किंवा डोक्याला ह्या तेलाची मालिश करू शकतात. त्यामुळे मायग्रेनचा त्रास कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांचं सर्दीमुळे नाक चोंदतं तर अशा वेळी ही लिनिमेंट किंवा हे इसेन्शियल ऑइल जर तुम्ही नाकाच्या ठिकाणी लावलं, त्याची मालिश केली तर ती सूज देखील कमी व्हायला मदत होते. रक्ताभिसरण संस्थेवर देखील जायफळाचा अतिशय चांगला उपयोग बघितला जातो. जायफळ हे हृदय सांगितलं आहे, त्यामुळे ज्या लोकांना हृदयविकार आहेत किंवा हृदयविकार होण्याचे चान्सेस आहेत अशा लोकांनी जायफळाचा वापर आपल्या आहारामध्ये करावा.
जायफळ हे कामोत्तेजक सांगितलं आहे. जर पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी असेल किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन सारखे विकार असतील तर अशा वेळी जायफळाचं चूर्ण किंवा जायफळाचं इसेन्शियल ऑइल बाह्य प्रयोग करण्यासाठी दिलं जातं. त्यानंतर महिलांमध्ये जर डिस्मेनोरिया असेल, पाळीच्या वेळेस ओटीपोटात दुखत असेल तर अशा वेळी जायफळाचं तेल तुम्ही पोटाला चोळावं किंवा जायफळाचं चूर्ण कोमट पाण्यामध्ये टाकून जर ते पिलं तर डिस्मेनोरिया म्हणजे पाळीच्या वेळेस पोटात दुखणं ज्या ज्या तक्रारी असतात त्या कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला अतिसार होत असेल, वारंवार पातळ जुलाब होत असतील किंवा उलट्या होत असतील तर अशा वेळी जायफळ हे पाण्यामध्ये उगाळून घ्यावं आणि त्याचा थोडासा जो गंध असतो, जवळपास अर्धा चमचा, जो आपण चहाचा चमचा वापरतो त्याचा अर्धा चमचा असा हा गंध जर तुम्ही पिला सकाळ संध्याकाळ तर अतिसार आणि उलट्या कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना व्यवस्थित झोप येत नाही अशा लोकांनी जायफळाचं चूर्ण कोमट दुधामध्ये टाकून रात्री झोपायच्या आधी प्यावं, त्यामुळे झोप व्यवस्थित येते. तसेच इपिलेप्सी यासारखे विकार कमी व्हायला देखील मदत होते. ज्या तरुण मुला मुलींना पिंपल्स येतात किंवा पिंपल्सचे डाग असतात अशा लोकांनी देखील गाईच्या दुधामध्ये हे जायफळ उगाळून ते आपल्या चेहऱ्याला जर लावले तर पिंपल्स येणं कमी होतं, तसेच पिंपल्सचे डाग देखील कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे ह्या सुगंधी औषधी मसाल्याचं सेवन तुम्ही आपल्या आहारामध्ये सेवन करा, तसेच त्याचा वापर देखील बाह्य प्रयोगासाठी करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.